ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
करणार नाही. जर आज जो काही आम्ही निवेदन देऊ आणि प्रशासनाने जर ते काढलं नाही तर लक्षात ठेवा, पुढच्या वेळेस याच्या मोठ्या संख्येने आज फक्त आम्ही या गावात या अंबिकानगरचे लोक बोलवले, पुढच्या वेळेस जिल्ह्यातले लोक येऊन ते काढून टाकू, याची प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे. अरे कुठलंही कागदपत्र नसता, कुठलीही परवानगी नसता जर असे मस्जिदी उभारतील आणि त्याच्यावर भोंगे लावून हिंदूंना त्रास देतील, आणि हाच यांचा धर्म आहे. पहिले हिंदूंना त्रास द्यायचा, गायचे मटण खायचे, त्यांच्या घरासमोर हाडकं फेकायचे आणि हिंदूंनी घरं सोडून जायचे. हा यांचा जिहादचा प्रकार आहे हा. आणि हा इथं चालू आहे का? तुम्ही जागृत होय म्हणून ठीक आहे. आमच्या इथं बघा काही काही ठिकाण असे आहेत. वार्ड नंबर 2 जर बघितलं, पहिले हिंदूंची संख्या जास्त होती, मागासवर्गीय लोक सर्वात जास्त तिथं राहायला होते. आता पाहिलं सगळे घरं सोडून पळून राहिले. का बरं? हिंदू धर्माला मानणारे लोक आहे, घरासमोर हाडकं आले का धर्मभ्रष्ट झाल्यासारखं वाटतं, निघून जातात. आणि 5 वेळे हे भोगतात, हे ऐकून घेणार कोण? आणि आपल्या पूजा जर चालू असली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर तिथंच आपल्या एक हिंदू वस्ती होती. अचानकपणे हिंदू लोकांनी जमिनी विकल्या, मुसलमान वस्ती झाली. हनुमान चालीसा चालू असताना त्याच्यामध्ये जाऊन विरोध केला. हनुमान चालीसा काय रोज करत नाही हिंदू, आठवड्यातून एकदा करतो शनिवारी, ते सुद्धा त्यांना सहन होत नाही. मग रोज हे 5 वेळा भुकणारे भोंगे आम्ही का बरं सहन करायचे? हा हिंदू राष्ट्र आहे आणि हे पहिले जर आपण कुणाचं ऐकायचं असेल तर पहिले हिंदूंचं ऐकायचं, नंतर हे. आणि त्याच्यात पण हे आलेले इथले नाहीये. आणि जे स्वतःला इथं येऊन हिंदूंवर जर कब्जा करायचा प्रयत्न करत असेल तर ती वेळ गेली. आता हा गांधीचा जमाना नाही, हा स्वतंत्रवीर सावरकरांचा आणि नथुराम गोडसेचा जमाना चालू झालेला आहे. आम्ही गांधीला नाही तर आम्ही गोडसेला मानणारे लोक आहेत. आणि जो कोणी धर्माच्या सोबत उभा राहील, जो कोणी क्रांतिकारक असेल, जो धर्माबद्दल बोलत असेल, आम्ही त्याच्या सोबत उभे. आम्हाला सर्व धर्म समूहाचं घेणं देणं नाही, आम्ही फक्त हिंदू आहेत. आणि आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे का आपण काम करत असताना आपली जात कोणती हे विसरून जायचं. हे मातंग समाज, हा महार समाज, हा वाल्मिकी समाज, हा मराठा समाज, हा वंजारी समाज, हे सगळं डोक्यातून काढायचं. आम्ही फक्त हिंदू आहोत. आणि जोपर्यंत तुम्ही हिंदू आहे तोपर्यंत जिवंत आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जातीचे अभिमान बाळगायला लागले तर बांगलादेश सारखी तुमच्यावर परिस्थिती येणार नाही या विचार करू नका. बांगलादेशमध्ये पण हीच परिस्थिती होती, तिथेही लोक जातीत वाटले गेलते. आणि तुमच्या इथले जसे काही काही सेक्युलर आहेत ना, आतून काड्या करतात, तुम्हाला म्हणतात तोडा, आणि तसं प्रशासनाला फोन करतात, तसे तिथं पण होते. पण ह्याच लोकांच्या पोरींवर बलात्कार त्या बांगलादेशमध्ये सर्वात पहिले झाले, कारण तू तुझ्या धर्माचा झाला नाही तर आमचा काय होणार आहे. ह्याच लोकांवर सर्वात पहिले अत्याचार झाले त्या बांगलादेशमध्ये. आणि तिथं कुठल्याही कुणाची जात विचारली नाही, एकाही माणसाची जात विचारली गेली नाही. जर आपले तिथले पोलीस पाहिले ना, पोलीस स्टेशनमध्ये पॅन्टी काढून त्यांना चेक केलं हिंदू आहे का मुसलमान आहे.